Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला चपाती. भरपूर लेडीजचे असे कॉमेंट येत होते की ताई आम्हाला चपाती तर बनवता येते पण आमची चपाती फुगत नाही, तिला लेयर्स वगैरे पडत नाहीत. तर मी तुमच्यासमोर बनवून दाखवते. मी पीठ वगैरे चाळून घेतलेलं, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकते व्यवस्थित पीठ घर शक्यतो घरचंच पीठ वापरा, आट्याचं पीठ वापरू नका. तुम्ही बघू शकता आता मी थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी मिक्स करून घेत आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, जसं लागेल तसं आपल्याला पाणी घेऊयात आपण, त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. जास्त पातळ पण पीठ मळून घ्यायचं नाही, कारण आपल्याला चपाती बनवता येणार नाही जास्त पीठ पातळ असलं. तुम्ही बघू शकता कशी पीठ मळलेलं आहे, बघू शकते. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मऊ मळलेलं आहे. आणि आपण पीठ लाटण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ पण घेऊयात. पीठ बघू शकते तुम्ही आता आपलं मऊ झालेलं आहे. आता पीठ चपाती करायला घेऊयात आपण. बघू शकते मी पिठाचा उंडा घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्यासमोर मी चपाती करून दाखवते. मी ज्या प्रकारे चपाती करते तुम्ही त्या प्रकारे चपाती नक्की करून बघा, तुमची चपाती 100% फुगणार. थोडंसं पीठ घेतलेलं आहे, आता बघून लाटून घेऊयात आपण. त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावल्याच्या नंतर आपण मुडपून घेऊयात. आपण सध्या करत आहोत 4 पदरी चपाती, त्याला आणखीन मुडपून घेऊयात. बघू शकता तुम्ही आता कट दिसते ते आपण मुडपून घेऊयात. आपण त्याला थोडंसं पिठामध्ये तुम्ही बघू शकता उंडा केलेला आहे मी, पीठ लावून घेऊयात. आता लाटून घेऊयात चपाती. चपाती पहिल्यांदा मध्ये लाटायची, नंतर कडेकडेने लाटायची. चपाती थोडीशी जाडजूड लाटायची म्हणजे तिला लेयर्स वगैरे पडतात आणि एखाद्या वेळेस आपण सकाळची चपाती संध्याकाळी पण खाऊ शकतो. जास्त पातळ चपाती लाटली का त्यानंतर ती कडक होते आणि आपल्याला खाऊशी वाटत नाही. जास्त थोडीशी जाड लाटली का ती मऊ पण राहते आणि व्यवस्थित पण संध्याकाळी पण खाल्ली तरी आपण आत्ता केल्यासारखी मऊ राहते. चपाती पूर्ण बाजूने लाटून घेऊयात आपण. जास्त मध्ये मध्ये चपाती लाटायची नाही, कडेकडेने लाटायची. मध्ये चपाती लाटली ना फक्त तर तुमची चपाती फुगणार नाही, साईडने तशी जाड राहणार. तुम्ही बघू शकता आपली चपाती फुग झाली आहे. मला थोडीशी जाड वाटते, मी आणखीन लाटून घेते. पोळीपाट भरून चपाती लाटलेली आहे. जिथं जिथं जाड वाटते तिथे लाटून घ्यायची आपण. आता आपली चपाती लाटून झालेली आहे. आता तवा पण आपला गरम झालेला आहे, आपण चपाती टाकून घेऊयात.
तव्यावर आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. चपाती टाकलेली आहे बघा, आपण चपाती टाकलेली आहे बघा. चपाती पलटून घेऊयात आपण. चपाती फुगते आपली हळूहळू, तुम्ही बघू शकताय. या मी जशी सांगते त्या पद्धतीने तुम्ही नक्की चपाती करून बघा, तुमची पण चपाती नक्की फुगणार. तुम्ही बघू शकताय फुल फुगलेली आहे बघा. चार पदरी चपाती केल्यामुळे आपण खूप छान फुगलेली आहे आपली चपाती. आता मी तुम्हाला दुसरी पण चपाती करून दाखवते बघा, तुम्ही बघू शकते. तुम्ही जसं सांगितले त्या पद्धतीने तुम्ही चपाती करून बघा, नक्की फुगणार. आणि थोडीशी चपाती लाटताना ना थोडीशी जाड लाटायची, म्हणजे संध्याकाळी पण आपण खाऊ शकतो. जर राहिली तरी पातळ चपाती लाटल्याच्या नंतर आपण संध्याकाळी ती कडक झाल्यामुळे आपण खाऊ शकत नाही. तेल लावून घेऊयात. तुम्ही चपाती बघू शकता आपली किती मऊ झालेली आहे. मी तुम्हाला एक चपाती आतमधून हे करून सांगते, बघू शकता तुम्ही किती लेयर्स पडलेले आहेत आपल्या चपातीला. मी चपातीबरोबर खायला वांग्याची भाजी बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे काय तुम्हाला जे आवडतं तुम्ही ते बनवू शकता. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी नवीन व्हिडिओ कुठला बनवते तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर वांग्याची भाजीची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. दुसरा व्हिडिओ कुठल्या कुठल्या पदार्थावर तुम्हाला जो आवडतो तो सांगा, मी बनवू शकते. तुम्हाला मी ट्राय करेल की तुम्हाला 100% माझ्या रेसिपीज आवडतील. नक्की मला सांगा माझी रेसिपी बघून कोणाकोणाला भूक लागलेली आहे, आता कोणाकोणाला जेवण्याची इच्छा होत आहे. मी मगाशी ते पहिले केलेलं वांगं फ्राय तसं पण तुम्ही खाऊ शकता. जर तुमच्या फॅमिलीमध्ये जर अचानक कोणी जास्त आलेले आहे असेल तर तुम्ही मध्ये त्याच्यामध्ये रस्सा वगैरे करू शकता. तर भाजी झालेली आपण कोथिंबीर टाकून घेऊयात त्याच्यावर. चपाती बरोबर वांग्याची भाजी म्हणजे एक नंबर लागते, तुम्ही कधी खाऊन बघा. त्याला झाकून ठेवूयात आपण आता. वांग्याची भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी, तुम्ही नक्की ट्राय करा. वांग्याची भाजी प्लस चपाती. Thank you.